नमस्कार, Rajay's Recipes मध्ये मी तुम्हाला नेहमीप्रमाणे आज एक थोडासा वेगळा पदार्थ दाखवणार आहे, मेथी के शर्ले. हा काय प्रकार आहे? मागे एकदा अमृतसरमध्ये फिरत होतो तेव्हा एका स्टॉलवर बरीच गर्दी दिसली खाण्यासाठी. म्हटलं काय प्रकार आहे जरा बघावा, तर तिथं ह्या पदार्थाचं नाव कळलं. तिथं जे देत होते ते थोडेसे गार होते. मी खाऊन बघितलं, आवडली मला टेस्ट, पण हा पदार्थ गरम खाण्यात जी मजा असते ती गार तेवढी येत नाही ना मजा. त्यामध्ये काय करतात, छोटे बटाटे, तिथं पंजाबमध्ये त्यांना शर्ले म्हणतात, तर त्यामध्ये मेथी घालून मग त्या बटाट्याचे काचऱ्या करून बाकी सर्व साहित्य घालून अगदी चपटे वडे थापून तयार करतात आणि तळून देतात. आणि तिथं त्या स्टॉलवर ते करून आणलेले देत होते, त्यामुळे ते थंड होते. मग तो पदार्थ बघितला, म्हटलं आपण थोडा वेगळ्या पद्धतीने करावा, म्हणून आज मी तो पदार्थ बटाटे उकळून बाकी सर्व साहित्य मिक्स करून केला. काय काय केलंय ते आता तुम्हाला दाखवतो. मेथी के शर्ले बनवण्यासाठी लागणारं साहित्य, हे लहान बटाटे अंदाजे पाव किलो स्वच्छ धुवून घेतलेले आहे, माती काढून घेतलेली आहे. हे साधारण 1 ते 1.5 वाटी मेथीची पानं स्वच्छ धुतलेली, हा अनारदाना आणि बाकीचं साहित्य, बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा, 2 हिरव्या मिरच्या बारीक तुकडे करून, 7 ते 8 लसूण पाकळ्या बारीक तुकडे केलेले, आलं अर्धा इंच बारीक तुकडे केलेले, हळद, लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर, जिरे आणि थोडीशी बडीशेप, जिरे आणि बडीशेप दोन्ही पाव पाव चमचे. तर हे सर्व साहित्य एकत्र करायचं, त्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि बटाटे, मेथी आणि हे सर्व साहित्य मीठ घालून चांगलं चोळून ठेवायचं, म्हणजे त्याला पाणी सुटेल. आणि ते पाणी सुटलं की त्याच्यानंतर त्यामध्ये बसेल इतकं डाळीचं पीठ आणि मी यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घालणार आहे कुरकुरीतपणासाठी. तर हे सर्व मी करून घेतो आणि पुढची प्रोसेस दाखवतो. हे मेथी के शर्ले सर्व करताना हिरवी चटणी आणि चिंचेची चटणी लागते आणि शिवाय त्याबरोबर मुळ्याचा किस पण देतात. तर यासाठी कोथिंबीर काड्यांसह थोडी पालकची पानं, 3-4 लहान हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या, पुदिन्याची पेस्ट, लिंबू आणि यामध्ये मीठ आणि साखर जाईल. तर हे सर्व एकत्र करून छान त्याची पातळसर हिरवी चटणी तयार करणार आहे. आणि हे आहे चिंचेचं पाणी, हे थोडं पातळ करून त्यावर घालायचं. तर मेथी के शर्ले कसे करायचे ते दाखवतो. जनरली पंजाबच्या स्ट्रीट फूडमध्ये मेथी के शर्ले करतात, त्या छोट्या बटाट्यांमध्ये ते स्वच्छ धुवून घेऊन त्याचे चॉप करतात, कच्चेच छोट्या मोठ्या चकत्या करतात आणि त्यात सगळं साहित्य मिक्स करतात. मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने करणार आहे. हे मी बटाटे उकडून घेतलेत, पाणी पूर्णपणे काढून टाकलं त्याचं आणि हे सालासकटच करणार आहे. पावभाजीचा जो मॅशर असतो त्यांनी हे फक्त असे प्रेस करून घेणार.
आणि त्याचबरोबर त्यामध्ये बसेल इतकी मेथी अगदी थोडीशी चिरून घेतली आहे. आणि हे सर्व साहित्य, कांदा, आलं, लसूण, मिरची आणि कोरडे मसाले हे सगळे मी त्यात मिक्स करणार आहे. कांदा फार घालायचा नाहीये, कारण आपला स्टार इन्ग्रेडियंट आहे तो बटाटा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचंय. हे अनारदाना घरीच केलेला, अगदी छान सोप्या पद्धतीने केलेला. आणि यामध्ये बसेल इतकंच डाळीचं पीठ मी घालणार आहे. आपल्याला वाटलं की जरा कमी पडतंय बाइंडिंग तर अजून घालता येतं. आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घालणार आहे, त्यांनी कुरकुरीतपणा छान येईल. तर हे सर्व मी आता मिक्स करून घेतो आणि आपण ह्याचे छोटे छोटे बॉल्स करून, चपटे करून ते आपण तळायला घ्यायचे. सर्व साहित्य मिक्स करून तयार केलेला हा मेथी के शर्लेचा गोळा तयार आहे. त्याचा एक गोळा काढून तो असा बटाटे वड्याचा आपण सारण म्हणजे हे करतो, थापतो तसंच करायचं, पण फार तुकतुकीत करायचं नाही. त्याला असे मोठं हे करून तो थोडासा असा ओबडधोबड करायचा आणि चांगलं गरम झालेलं तेल आहे पॅनमध्ये, त्यामध्ये तो सोडून द्यायचा आणि हाय फ्लेमवरच तो करायचा, कारण सगळं शिजलेलं आहे. त्यात फक्त चमच्यानी तेल फक्त त्यात टाकत राहायचं. आणि सगळं मटेरियल शिजलेलं असल्यामुळे तो छान कुरकुरीत होतो. तर असे गरमागरम मेथी के शर्ले तयार आहेत आपले, बघू शकता. आणि त्यावर आता किसलेला मुळा, ज्याचं पाणी काढून टाकलेलं आहे, तो घालायचा, थोडासा, फार नाही, चवीपुरता. चिंचेची गोड चटणी घालायची आणि हिरवी चटणी जी आपण मगाशी तयार केली ती घालायची. हे तुम्ही नुसतं खाऊ शकता, ब्रेड बरोबर खाऊ शकता, पोळी बरोबर खाऊ शकता, अतिशय छान लागतं. आणि मेथीऐवजी तुम्ही पालक घातला तरी सुद्धा हे छान होतं. तर ही डिश कशी वाटली ती तुम्ही नक्कीच कळवा आणि करूनही बघा. अगदी सोपा पदार्थ आहे. म्हणजे थोडक्यात हा पंजाबी बटाटे वडा आहे, पण तो वेगळ्या पद्धतीने केलेला, नाही का?